Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
काय सांगाल याबद्दल?
ह्या उरुणी वरपूर शहरामध्ये गेली पस्तीस वर्षे झाले मी नगरसेवक म्हणून काम करत आहे. मी दोन वेळा उपनगराध्यक्ष, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आदरणीय आमचे नेते जयंतराव पाटील साहेब यांनी या शहराचं नगरपालिकेचं ओबीसी आरक्षण पडलं आणि पडल्या पडल्या त्यांनी माझी या शहरात नगराध्यक्षपदाचा उमेदवार ओबीसीतून म्हणून ना माझं नाव घोषित केलं. मी त्यांच्या त्यांचा ते त्यांनी जो माझ्या विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र राहून या पाच वर्षात या शहराचा चांगला विकास मी करीन. आणि हे शहर पूर्वी एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार सोळा सालापर्यंत इस्लामपूर ज्या पद्धतीने होतं त्या पद्धतीचा जो रखडलेला विकास आहे नऊ दहा वर्षाच्या काळात, त्या विकासाला चालना देण्यासाठी पुढील पाच वर्षे मी तन मन धन अर्पण करून या जनतेची सेवा करेन.
काल मंत्री महोदय इथे आले होते.
हा
मंत्री महोदयांनी पण बऱ्याच गोष्टी इथं सांगितल्या, आम्ही करून दाखवणार. पण तुम्ही मगाशी तुमच्या भाषणात पण सांगितलं की ते आम्ही केले.
हो नाही, यांनी केलं. पालकमंत्र्यांनी जे सांगितलं चोवीस बाय सात योजना ही जयंत पाटलांनी दोन हजार सोळा साली इस्लामपूरला मंजूर करून आणली. पण ती मंजूर करून आणल्यावर सरकार ते गेलं आणि हे यांचं सरकार आलं. मंजूर केल्यावर त्या स्कीमवर अनुदान द्यायला पाहिजे की नाही, पैसे एक रुपया टाकला नाही. आणि ते परवाच्या यल्लमा चौकातल्या सभेत पालकमंत्री म्हणतात की नव्वद कोटी रुपये मी त्या ह्याच्यावर टाकलेले आहेत, एक रुपयाही आज टाकाय त्या चोवीस बाय सात योजनेवर आलेला नाही. अंडरग्राऊंडची जी योजना होती ते सत्तावीस कोटी रुपये दोन हजार सोळा साली जयंत पाटील साहेबांनी या शहराला आणून दिलेले आहेत. तेच पैसे हे जे रस्त्याचे त्यांनी भुयारी गटर योजनेला वळविले आणि ती योजना चालू केली. त्या योजनेचं ज्या सेवरेज टँक बांधायची होती, पाणी पुरवठा म्हणजे जिथं हे अंडरग्राऊंडचं पाणी सोडणार आहे आपण एस टी बीच्या, त्या जागा ताब्यात नसल्यामुळं महाराष्ट्र शासनानं त्यांच्या शासनानं हा भुयारी गटर योजनेचा काम बंद करण्यासाठी सांगितलं आणि चार वर्षे झाले हे काम बंद आहे. त्यांना त्या जागा ताब्यात घेता आल्या नाही. आज अखेर पैसे शिल्लक असून सुद्धा सत्तावीस कोटी चाळीस कोटी रुपये झालेले आहेत भुयारी गटर योजनेच्या पैशाचे, तर त्या जागा ताब्यात नसल्यामुळं ही योजना रखडलेली आहे.
सध्या प्रचाराचे प्रमुख मुद्दे तुमचे कोणते असतील?
ह्या शहराच्या प्र प्रचाराचे मुद्दे आमचे ह्या शहरात जे सर्वसामान्य माणसाला घर बांधायला जी अडचण आलेली आहे, शास्ती कराचा मुद्दा अतिशय कळीचा मुद्दा आहे, तो पहिला आम्ही मार्गी लावून शास्ती कर रद्द करून सर्वसामान्य लोकांच्या लेआउट करून त्यांना मंजुरी घेऊन थोड्या प्रमाणात पंचवीस फुटी तीस फुटी रस्ते ठेवून ते लेआउट मंजूर करून त्यांना बांधकाम परमिशन देऊन ते आम्ही नियमित करू बांधकाम सगळी.
तरुण तरुणांना कोणता संदेश दिला किंवा पुढे आल्यानंतर तुम्ही काय करणार तरुणांसाठी?
या शहरातील तरुण सगळे आत्ता दिशाहीन आहे, त्यांना दिशा देण्याचं काम व त्यांच्या हाताला काम देण्याचं आम्ही या पाच वर्ष या काळात आम्ही तरुणांना प्रबोधन करू व चांगल्या मार्गाने मार्गाला लावू. की पेन करून करून आजचा तरुण हा व्यसनाधीन न होता आपला त्यांना मी म्हणतो नोकरी नसेल तर त्याला धंद्यासाठी या शहरात आम्ही व्यापारी संकुल उभा करू व त्यांना व्यापारात आम्ही प्रवृत्त करू, पर व्यसनापासून त्यांना बाजूला जाण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.